सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलात प्रवेशोत्सव आणि शालेय पुस्तकांचं वाटप मोठ्या उत्साहात पार पडलं.
संस्थेचे अध्यक्ष गणपतसा मिरजकर, शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजीवसा भूमकर आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचं औक्षण करून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं आणि शाळेत प्रवेश देण्यात आला. या प्रसंगी गणपतसा मिरजकर, प्रमुख अतिथी डॉक्टर किरण देशमुख, राजीवसा भूमकर यांच्या हस्ते संकुलाच्या प्रांगणात वृक्षारोपण करून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना सर्व शिक्षण अभियानांतर्गत प्राप्त झालेल्या मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी अध्यक्ष गणपतसा मिरजकर, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. व्यासपीठावर राजूसा भूमकर, गजाननसा गोयल, संजीव बिद्री, भरतकुमार शालगर, तुकारामसा पवार, श्रीरामसा पवार, जयकुमारसा कोल्हापुरे, प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, डॉक्टर विष्णू रंगरेज हे उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापिका मंजुषा काशीद यांनी केलं. सूत्रसंचालन सहशिक्षिका संतोषी जाधव यांनी केलं. आभार प्रदर्शन सहशिक्षक अनिल गायकवाड यांनी केलं.
आवड जे आपल्याला चांगलं वाटतंय, आपल्याला कुठलं क्षेत्रमध्ये जावं असं वाटतंय, हे आपल्या पालकांना आपण सांगावं आणि पालकांच्या इच्छा जे काही असतील त्यांच्या इच्छेनुसार आपल्याला जायचंच आहे. पण आपली सुद्धा जर काही वेगळी आवड असेल तर पालकांना त्यांनी सांगावं. आपले शिक्षक आपल्याला मार्गदर्शन करू शकतील आणि येणाऱ्या काळात आपलं जे चांगल्या पद्धतीचं आपण क्षेत्र निवडताल त्यात देशसेवा हे आपल्या मनात ठेवून आपल्या सर्वांना काम करायचं आहे.